नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, गुड न्यूज म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्रामध्ये B A M S round टूमध्ये आता जो आपल्याला होणार आहे त्याच्यामध्ये हा कट ऑफ हा कमी राहणार आहे. त्याचीही कारणं अगदी सांगणार आहे की न्यू सीट्स जवळजवळ आठशे साठ एवढ्या ह्या वाढणार आहेत. तर खूप अगदी ही महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. क खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की बी ए एम एस राऊंड वनचा हा कट ऑफ आपल्याला हायर साईडला पाहायला मिळालेला आहे. तर हे प्रत्येकाला माहितीच आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार आपल्याला ऑल इंडिया रँक आणि मार्क कितीवरती सीट अलाउड झालेली आहे ते तुम्ही पहिल्या राऊंडवरती पाहिलंच असेल. तरी तुम्हाला मी अगदी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहे की प्रत्येक कॅटेगरीनुसार अगदी बी ए एम एसचा ऑल इंडिया रँक आणि किती मार्कावरती सीट विद्यार्थ्याला अलाउड झाली होती. पण विद्यार्थी मित्रांनो, काळजी करायचं काम नाही, कारण आता आठशे साठ एवढ्या सीट्स आपल्याला महाराष्ट्रामध्ये उपलब्ध नव्यानं झाले होणार आहेत राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये. त्यामुळे जवळजवळ नवीन कॉलेजेस पण येणार आहेत आणि जे काही जुने कॉलेजेस आहेत जवळजवळ सात ते आठ, त्या कॉलेजमध्ये सुद्धा इंटेक कॅपॅसिटी ही वाढणार आहे. तर कोणते ते कॉलेजेस आहेत ते अगदी तुम्हाला मी स्क्रीनवरती इथं सांगणार आहे आणि ती संख्यासुद्धा काढून दाखवणार आहे, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये कॉलेजेस आहेत आणि त्या कॉलेजला किती सीट्स वाढलेले आहेत ते पण अगदी तुम्हाला मी ते सांगणार आहे. तर स्क्रीनवरती अगदी तुम्हाला प्लेन पेपरवरती मी तुम्हाला पूर्णपणे त्याचं पूर्ण काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये जवळजवळ बी ए एम एसच्या आठशे साठ ह्या सीट्स वाढणार आहेत. तर कट ऑफ नक्कीच कमी जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट आहे की मॅडम आमचा नंबर लागेल का नाही, तर तुम्ही व्यवस्थित प्रेफरन्सेस लिस्ट द्या. तुम्हाला जर लिस्ट हवी असेल तर आमच्याकडनं तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. तर प्रथम मी तुम्हाला इथं परभणी, जे परभणी मेडिकल कॉलेज आयुर्वेदिक आहे तिथे सुद्धा शंभरनी सीट्स इथं वाढलेल्या आहेत. आणि त्यानंतर सांगली, सांगली ह्या ठिकाणी सुद्धा साठचा इंटेकनी सीट्स वाढलेले आहेत. आणि नागपूर, नागपूर ठिकाणी सुद्धा तुम्हाला साठचा इंटेकनी इथं सीट वाढलेल्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर अकोला, अकोला या ठिकाणी सुद्धा शंभरनी सीट्स वाढलेल्या आहेत. त्यानंतर अहिल्यानगर, अहिल्यानगर ह्या ठिकाणी सुद्धा शंभरने हा इंटेक वाढलेला आहे. आणि त्यानंतर नंदुरबार, नंदुरबार ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला शंभरचा इंटेकनी सीट्स वाढलेल्या पाहायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर वाशिम, वाशिम ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला साठचा इंटेकनी इथे सीट्स तुम्हाला वाढलेल्या पाहायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर पुणे, पुण्यामध्ये सुद्धा तुम्हाला साठनी संख्येने इथे बी ए एम एसच्या सीट्स वाढलेल्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर गोंदिया, गोंदिया या ठिकाणी सुद्धा तुम्हाला साठचा इंटेकनी सीट्स वाढलेल्या पाहायला मिळणार आहेत. आणि अहिल्यानगर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला शंभरने इंटेक इथे पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर नागपूर, नागपूर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला साठच्या इंटेकनी पाहायला मिळणार आहे. तर जवळजवळ टोटल ह्या न्यू सीट्स ज्या आपल्याला आप आलेल्या आता येणार आहेत सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये जवळजवळ आठशे साठ एवढ्या ह्या नवीन सीट्स उपलब्ध होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये जवळजवळ सात ते आठ कॉलेजेस असे जुने आहेत, त्यामध्ये सीन आपल्याला जी सीटची संख्या आहे ती वाढलेली पाहायला मिळणार आहे आणि तीन ते चार नवीन कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी सुद्धा शंभरचा इंटेक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला मी ते स्क्रीनवरती दाखवलेलंच आहे की अगदी सेकंड राऊंडमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला इथे इंटेक कॅपॅसिटी आणि कॉलेजचं नावसुद्धा अगदी तुम्हाला तिथे सांगितलं सांगण्यात आलेलं आहे की त्या ठिकाणी तुम्हाला आठशे साठ एवढ्या ह्या इंटेक कॅपॅसिटीने इथं बी एम एसच्या सीट्स वाढणार आहेत सेकंड अँड थर्ड राऊंडमध्ये. तर हा कट ऑफ हा नक्कीच हंड्रेड पर्सेंट कमी येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण खूप सारे नवीन कॉलेज येत आहेत, खूप साऱ्या जुन्या कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला तिथे सीट्स जास्त झालेल्या पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे खूप अगदी महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण जे काही विद्यार्थी आपल्या you YouTube चॅनलवरती नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे वरचीवर नवीन युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि तुमच्या गरजू मित्रांना किंवा नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही अगदी कल्पना येईल की नवीन येणारी जी संख्या आहे बी एम एसची त्याच्यामध्ये अगदी वाढ खूप मोठ्या प्रमाणात आता झालेली आहे. सेकंड अँड थर्ड राऊंडमध्ये ते इंटेक कॅपॅसिटी येणार आहेत, आठशे साठ एवढ्या ह्या सीट्स पूर्णपणे मोठ्या संख्येने वाढणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला इथं मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत, तर तुमचं बी एम एस डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अगदी प्रेफरन्सेस लिस्टसुद्धा तुम्हाला जर हवी असेल, पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.